नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. दिवाळी संपलेली आहे आणि आता लग्नसराई सुरू झालेली आहे आणि लग्नामध्ये आपण मोजडी किंवा कोल्हापुरी चप्पल घालतो किंवा आपले काही फंक्शन असतील ट्रॅडिशनल तर त्यासाठी पण आपण कोल्हापुरी चप्पल आणि मोजडी घालतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोल्हापुरी चप्पल आणि मोजडीचं कलेक्शन दाखवणार आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हे शॉप आहे डोंबिवली ईस्टला. तुम्हाला टुवर्ड्स सी एस टी उतरायचं आहे, तिथून तुम्हाला आर के हॉटेलच्या इथे यायचं आहे. तिथे तुम्ही कोणालाही विचारा की बालभवन कुठे आहे. हे डोंबिवलीमधलं फेमस बालभवन आहे आणि त्याच्या खालीच हे कोल्हापुरी चप्पलचं छोटंसं असं दुकान आहे. तर तुम्हाला मी अजून एक लँडमार्क सांगते. हे बघा स्टार किड्स आहे, त्याच्या समोरच हे शॉप आहे. आणि आता ह्या शॉपमध्ये आपण पहिलं कोल्हापुरी चप्पलचं कलेक्शन पाहणार आहोत. कसे आहेत का तुमच्याकडे असलेलं तर नवीन कलेक्शन दाखवा मला कोल्हापुरी चप्पलमध्ये काय आलंय की नाही?
एकदम मस्त. सगळं सगळं नवीनच आलंय, एकदम मस्त आलंय.
हा का,
पूर्ण कोल्हापूरहून माल आलाय आणि पूर्ण नवीन आहे एकदम. म्हणजे येतच असतं आपल्याकडे नवीन नवीन, आठ आठ दिवसाला नवीन कोल्हापुरी येतात, नवीन माल येतो पंधरा दिवसाला आणि संपत असतो माल. म्हणजे आठ आठ दिवसाला माल आला असं तरी सांगायला हरकत.
ओके. मग आता
पूर्ण नवीन माल आहे, नवीन कलेक्शन आहे, पूर्ण एकशे एक कोल्हापुऱ्या मस्त नवीन नवीन डिझाईनच्या आल्या आहेत एकदम आवाज आले.
चला मग आता आता आम्हाला दाखवायला सुरुवात करा. <laughs>
अच्छा, ही जरीवाली कोल्हापुरी आहे मस्त, पूर्ण शिलाई आहे, ही व्यवस्थित शिलाई आहे. शिलाईवाली कोल्हापुरी बोलतात तिला, जरीवाली.
याची प्राइस काय आहे काकी?
ती रेंज आहे साडेसातशे रुपये. आल्यानंतर पाच पंचवीस रुपये इकडे तिकडे होते.
ओके, तर काकींनी सांगितले आपल्याला प्राइस सांगितले साडेसातशे रुपये प्राइस आहे.
साडेसातशे.
ची प्राइस आहे साडेसातशे रुपये. इथे तुम्ही घ्यायला आल्यानंतर ह्याच्यामध्ये कमी जास्त पण होतील. तर आता आपण पुढे पाहूया की अजून काय कलेक्शन आहे ते.
हे बघ, या साध्या कोल्हापूर, या साध्या कोल्हापुरी आहे, याची साडेसहाशे रुपये रेंज आहे कोल्हापूर.
हम्म बघा, तुम्हाला जर अशी एकदम साधी जर कोल्हापुरी घ्यायची असेल तर ती सुद्धा आहे. टोकवाली कोल्हापुरी बोलतात. आणि बघा एकदम सिंपल आहे, असे मस्त आहे की इथे ही छोटीशी अशी डिझाईन आहे, वेणी आहे, गोंडा आहे आणि ब्राऊन कलरमध्ये.
ही पण ही पण याच्यातलीच आहे, साडेसहाशे रुपये.
ओके, आणि जर तुम्हाला थोडीशी अशी डिझाईनमध्ये पाहिजे असेल ऑरेंज कलरमध्ये तर बघा साडेसहाशे रुपयामध्ये. आणि इथे बघा हे थोडंसं वेगळं आहे, म्हणजे इथे असं फुल दिलेलं आहे.
ही कोल्हापुरी आहे, ही महाराजा कोल्हापुरी.
हम्म ओके.
हे टोक आहे तिला वाकडं, पूर्ण शिलाई आहे, वेणी आहे, डबल बेल्ट आहे चामड्याचे, चामड्याचंच खाली सोल आहे.
हम्म
हे याच्यामध्ये सात ते दहा पर्यंत असतं. माझ्याकडे अकरा ते बारा पर्यंत कोल्हापूर आहे, म्हणजे अकरा ते बारा पर्यंत आहे कोल्हापूर, त्यांचा वेगळा भाव असतो.
ओके.
हे
आता ही आहे जी ती महाराजा कोल्हापुरी आहे. मगाशी दाखवली ती टोकदार होती, म्हणजे तिचं टोक असं समोर होतं. आणि ही बघा अशी थोडीशी फोल्ड केलेली आहे म्हणजे तुम्हाला जर ह्याच्यामध्ये साईज पण हां
जी पहिली जे बघितली ती पेस्टिंगवाली होती, आता जे बघितली ती शिलाईवाली आणि लेझर एकच, फक्त कारागिरांचा फरक असतो.
ओके, म्हणजे शिलाईवाली आहे. आणि याच्यामध्ये काकीने आपल्याला सांगितलं सहा ते दहा नंबर मिळतील आणि अकराच्या पुढे जर तुम्हाला नंबर पाहिजे असतील ना तर त्याची थोडीशी प्राईस वाढलेली असेल. आणि हो तुम्हाला आणि समजा काकी आपल्याला जर बनवून पाहिजे असेल तर ती मिळेल का तुमच्याकडे?
बनवून पण मिळते, बनवून पण ऑर्डर द्या.
ओके
ऑर्डर दिल्यानंतर दोन ते तीन दिवस लागतील, त्याच्यानंतर तुम्हाला भेटून जाईल.
ओके, म्हणजे दोन ते तीन ऑर्डर दिल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला तुमची कोल्हापुरी चप्पल मिळेल.
ही जे महाराजा कोल्हापुरी, हिची किंमत आहे साडे नऊशे रुपये.
ओके, साडे नऊशे रुपये.
साडे नऊशे रुपये जर घ्यायला आले तर पाच पंचवीस रुपये तुम्हाला कमी करून पण लावून देईल मी.
ओके. <laughs>
हां, ही आवाजवाली कोल्हापुरी आहे. ही आवाज येतो असा चालताना कर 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 आवाज येतो असा एकदम, आणि आवाजवाली कोल्हापुरी बोलतात.
ओके ओके, म्हणजे हिला आवाजवाली कोल्हापुरी तुम्हाला घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे.
हां, आवाजवाली आवाजवाली कोल्हापुरी जेंट्समध्ये
ही आवाजवाली कोल्हापुरी आहे, म्हणजे चालताना ना या कोल्हापुरी चप्पलचा आवाज येतो. तर मी तुम्हाला बघा इथे या दोन अशा वेणी दिलेल्या आहे, इथे गोंडा दिलेला आहे. आता आपण ह्या चप्पलमध्ये ना काकी बघा इथे असं उंच आहे, उंच का आहे इथे?
हे ना, हे झाडावरचे विंचू किंवा झाडावरच्या नट्ट्या बोलतात.
ओके.
हा, त्याच्यामध्ये हे भरलेले आहे सगळे, याच्यामुळेच हिला आवाजवाली कोल्हापुरी बोलतात आणि चालताना तिचा आवाज येतो. हा माल कोल्हापूरहूनच आणलेला आहे आणि हा माल कोल्हापूरचा आहे.
हम्म. ओके.
पूर्ण इंचू बिंचू भरून व्यवस्थित एकदम बनवून आणलेली आहे कोल्हापुरी. आणि हा ही जी आहे ही महाराजा कोल्हापुरी, ही महाराजा कोल्हापुरी ही सपाट, ही बरगच्च भरलेली दिसती, थोडी फुगलेली दिसती.
हम्म. हा.
याच्यामध्ये हे असं विंचू भरलेत ना, त्याच्यामुळे ती फुगीर दिसते आणि याच्यामध्ये विंचू नाही भरलेले, ही म्हणून सपाट सपाट दिसते, सपाट दिसते किंवा प्लेन दिसते ती.
हम्म. म्हणून ती अशी प्लेन सपाट दिसते. ओके. बघा म्हणजे इथे आहेत ना दोन्ही पण कोल्हापुरी आहे. बघताना बघा कोल्हापुरी चप्पल म्हटलं तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला अशा वेगवेगळ्या टाईप दिसेल.
गांधी कोल्हापुरी आहे, वेणीवाली ही गांधी कोल्हापुरी आहे, बांधाव कोल्हापुरी बोलतात यांना.
ओके, गांधी कोल्हापुरी. हम्म.
हे बघा पूर्ण चामड्याने शिवलेले आहे, वेणीचे बेल्ट आहे, मस्त एकदम सुंदर.
हम्म.
इकडून पण पूर्ण शिलाई आहे याला आणि दिसायला एकदम सुंदर.
छान आहे. थोडीशी तुम्हाला अशी डिझाईन वाली कोल्हापुरी पाहिजे असेल ना तर तुम्ही ही घेऊ शकता. छान आहे बघा, म्हणजे अशी पूर्ण जे वरचं जे समोर जे दिसते ते सर्व तुम्हाला वेणीमध्ये भेटणार आहे. तर बघा मस्त आहे एकदम. ही वाली दाखवा काकी मला आता. हम्म.
हे बघ, ही कोल्हापुरी बांधाव कोल्हापुरी बोलतात यांना, म्हणजे पूर्ण शिलाईवाली.
ओके,
एक वेणी, अंगठा आणि गोंड्यावाली कोल्हापुरी.
शिलाईवाली.
इकडून जे आहे ना, इकडून पूर्ण चामड्याची शिलाई, काना तिचे चामड्याचे शिवलेले, पूर्ण ही चामड्याची शिलाई, म्हणजे साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये.
हम्म. काय प्राइस आहे याची? साडेसातशे रुपये. ही मला ट्रॅडिशनल कोल्हापुरी चप्पल वाटली म्हणून मी काकींना काढायला सांगितले. तर बघा एकदम सिंपल आहे. इथे वेणी, गोंडा, त्यानंतर इथे अशी डिझाईन केलेली आणि इथे बघा नाही पूर्ण अशी चामड्याने शिवलेली, म्हणजे जसं काकीने आपल्या सांगितले जे कान बघा असे चामड्याने शिवलेले आहेत दोन्ही साईडला. आणि इथे आता तुम्हाला कोल्हापुरी चप्पलमध्ये ना इथे अशा बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कोल्हापुरी चप्पला आहेत. तर तुम्हाला एखादी डिझाईन आवडली असेल तर तुम्ही इथे घालून ट्राय करून पाहू शकता, म्हणजे तुमच्या पायाला जी सूट होईल ती तुम्ही चप्पल इथून घेऊ शकतात. आणि आता यांच्याकडे आपण अजून प्रकार आहेत ते ते पण आपण पाहणार आहोत.
ही डबल बेल्टची मस्त ले हां डबल कोप कोल्हापुरीचे प्युअर चामड्याची, प्युअर चामड्याची ही पण.
ओके, ही म्हणजे ही पण कोल्हापुरी चप्पल आहे. ओके.
आणि डबल बेल्ट अंगठा आहे इथं, मध्ये अंगठा आहे, हा मध्ये अंगठा आहे, हा एक बेल्ट आहे डिझाईनचा मस्त.
हम्म.
म्हणजे हिला डबल बेल्टाची कोल्हापुरी बोलतात.
ओके, प्राइस काय आहे?
हिची साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये हिची आहे.
साडेसहाशे. ओके, साडेसहाशे रुपयामध्ये तुम्हाला बघा सँडलमध्ये पण कोल्हापुरी पाहायला मिळेल. म्हणजे आतापर्यंत आपण आहेत ना अशा म्हणजे कोल्हापुरी म्हटलं की आपल्याला अंगठ्याचीच चप्पल आठवते, पण आता ह्या काकींकडे तर तुम्हाला अशी सँडलमध्ये पण कोल्हापुरी चप्पल मिळायला पाहायला मिळेल आणि याची प्राइस आहे साडेसहाशे रुपये. तर या कोल्हापुरी चप्पलचं आहे ना पॉलिश बघा वेगळं आहे. मी काकींना सांगितलं की दाखवा म्हणून, आणि मी बघायला पण बघा खूप छान वाटते. मध्ये अशा वेणी आहे, त्यानंतर इथे बघा जरी गोंडा अंगठा आहे. तर बघा, आणि त्यानंतर इथे बघा जसं मगाशी आपल्याला काकीने सांगितलं की इथे ही चामड्याची अशी शिलाई केलेली आहे.
जरी आहे.
तर ही चप्पल जी आहे ती साडेसातशे रुपयाला आहे. आणि जसं मगाशीच काकीने सांगितलंय की कमी जास्त होईल म्हणून तुम्ही इथे आल्यानंतर. त्याच्यामुळे तुम्हाला कलर पण मिळतील. जशी आता मी तुम्हाला ही कोल्हापुरी दाखवली त्याच्यामुळे तुम्हाला असे तीन कलर मिळतील. बघा पॅटर्न सेम आहे, फक्त ही थोडीशी इथे वेगळी आहे, इथे स्क्वेअरमध्ये आणि इथे बघा ही अशी उभी आहे. आता जी मी तुम्हाला विंचूवाली चप्पल दाखवली म्हणजेच आवाज करणारी चप्पल दाखवली, ही आहे साडेसतराशे रुपयाला. आणि त्याच्या बाजूलाच बघा ही अशी टोकदार म्हणजे चप्पल आहे, ही आहे साडेनऊशे रुपयाला. तर इथे काकींकडे ना तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कोल्हापुरी चपला मिळतील, त्या साडेसहाशे, साडेसातशे, साडेनऊशे रुपयाला आहेत. म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर आहेत ना तुम्हाला जी चप्पल आवडेल ती तुम्ही इथे बघा. तर आता आपण यांच्याकडे कोल्हापुरीमध्ये शूज पाहूयात.
हे शकला सँडल बोलतो आपण याला, शकला सँडल.
ओके, शकला सँडल.
हे शकला सँडल आहे, टिकायला चालायला एकदम मस्त.
हम्म, चामड्याचं आहे,
हे पूर्ण लेझर चामड्याचं बनवलेलं आहे आणि याच्या बारीक बारीक वेण्या पूर्ण हाताने विणून पूर्ण इथं सोडलेलं आहे. आणि हा मागे सँडल सारखा सपोर्ट, म्हणजे हा सपोर्ट घालायला पायामधून निघणार नाही, काय नाही, चालायला टिकायला एकदम मस्त.
सपोर्ट दिलाय, बेल्ट दिलेला आहे.
पूर्ण चामड्याची शिलाई आहे याला.
काय प्राइस आहे याची?
याची साडे नऊशे रुपये.
ओके, तर साडेनऊशे रुपयाला बघा तुम्हाला अशी शूजमध्ये सँडल मिळेल. आणि याच्यामध्ये काकीने सांगितलं सांगितलं की ते हे बघा हे पूर्ण असं हाताने असं वेणीव काम केलेलं आहे आणि पूर्ण चामड्याची ही चप्पल आहे.
लोफर पण बोलतात आणि बंटू पण बोलतात.
हम्म, बंटू.
हा, याला मागे सपोर्टिंग आहे, असं हे असं मागे सपोर्टिंग आहे घालायला.
हम्म,
पूर्ण चटई बंटू बोलतात तिला, चटई बंटू.
ओके, म्हणजे चटईसारखी डिझाईन आहे म्हणून चटई बंटू बोलतात याला.
हा, चटई हा, पूर्ण शिलाई, पूर्ण ही चामड्याची शिलाई आहे, पूर्ण हाताने विणून पूर्ण एक एक पट्टी तिची पॅकिंग केलेली आहे, म्हणजे पट्टी निघणार नाही, काही नाही.
आणि बघा पूर्ण अशी चामड्याची आहे. हम्म, ओके,
आणि याच्यामध्ये पायाची सूज असली, काही असलं, उष्णता असली, ती लई ताबडतोब निघून जाते, लगेच निघून जाते.
लगेच निघून जाते. ओके.
खूप म्हणजे खूप शरीराला खूप फायदा आहे याचा, शरीराला.
ओके.
पहिले आपले जुने लोक चामड्याची चप्पलच घालायचे.
हो.
हे कसं आहे आता रबर निघलं, बाटा निघलं, युवा निघलं, हे निघलं, त्याच्यापेक्षा हे एकदम म्हणजे आपल्या शरीराला सोन्यासारखं एकदम सुंदर ठेवू शकतं आपल्या शरीराला.
ओके. <laughs> तर बघा काकींनी आपल्याला चामड्याच्या चपलाचे फायदे पण सांगितलेत की घातल्यानंतर तुमच्या म्हणजे पायाला सूज आली असेल, अंगात उष्णता असेल तर ही चप्पल घातल्यामुळे पूर्णपणे कमी होते. तर बघा केवढे सारे असे फायदे आहेत चामड्याच्या चपलाचे. आणि याची प्राइस काय आहे?
साडे नऊशे रुपये चटई.
साडे नऊशे रुपये.
हा चटई बनतो.
ओके, म्हणजे चटई बंटू घेतला तर साडे नऊशे रुपये प्राइस आहे. आणि याच्यामध्ये साईज मिळतील आपल्याला?
हा अकरापर्यंत साईज आहे माझ्याकडे, सहा ते अकरा, सहा ते अकरा बारा अशी साईज आहे.
ओके ओके, म्हणजे सहा ते बारा पर्यंत तुम्हाला यांच्याकडे साईज मिळेल. तुम्हाला मी परत एकदा लोकेशन सांगते. इथे असं मोठं बालभवन आहे, त्याच्या बाहेरच ना तुम्हाला बघा अशा ह्या कोल्हापुरी चपला मोजडी अशा लावलेल्या दिसतील. म्हणजे छोटंसंच दुकान आहे आणि तिथे तुम्हाला ना अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ना कोल्हापुरी चप्पल पाहायला मिळतील. तर आता आपण त्यांच्याकडे ना लेडीजमध्ये कोल्हापुरी चप्पल पाहूया आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही इथे बघू शकता बघा काकींकडे मस्त अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि असे मेन म्हणजे जरीमध्ये पैठणीमध्ये असे त्यांच्याकडे कोल्हापुरी चप्पल आहे. तर आता आपण एक एक करून पाहूया.
या ज्या आहे ना या पैठणी कोल्हापुरी बॉक्स सीलवाल्या बोलतात त्या.
ओके,
हे जे हिल आहे मागं छोटीशी बॉक्स सीलवाली आणि प्युअर लेझर एकदम
हो, तर तुम्ही नऊवारी साडी नेसते त्याच्यावरती ही तुम्हाला कोल्हापुरी चप्पल खूप छान वाटेल. आणि याच्यामध्ये मेन म्हणजे ना तुम्हाला कलरसुद्धा मिळतील. तर बघा हा एक कलर आहे, त्यानंतर इथे हा पिंक कलर आहे, त्यानंतर तुम्हाला अशी लेसमध्ये पाहिजे असेल तर ती सुद्धा आहे. तर इथे बघा ब्लॅक आणि असं गोल्डनमध्ये अशी जरी केलेली आहे. तर असे यांच्याकडे ना वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला इथे या कोल्हापुरी चप्पल मिळतील.
गोल्डन मध्ये पण.
हां, त्याची प्राइस काय आहे?
पैठणीमध्ये जे आहे पूर्ण साडेसहाशे रुपये.
पैठणीमध्ये आपण जेवढ्या कोल्हापुरी चप्पल पाहिल्या त्याची प्राइस आहे साडेसहाशे रुपये.
या पण चामड्याच्याच आहे, कोल्हापुऱ्याच आहे आपण, पण या साडेपाचशे रुपये.
हां,
या हा साध्या कोल्हापुऱ्या साडेपाचशे.
साडेपाचशे. ही दाखवा जरा. हम्म.
हे बघ, ही डबल को डबल बेल्टाची कोल्हापुरी लेडीज आणि त्याला अंगठा आहे, हा मध्ये अंगठा आहे परत सपोर्टिंगला आणि फ्लॅट आहे.
ओके. हां
म्हणजे हे साडीवर घाला, ड्रेसवर घाला, असं जीन्स पॅन्टवर घाला, सगळ्यांवर छान वाटते.
हां, म्हणजे आता बघा तुम्हाला ही चप्पल दाखवली, खूप मस्त आहे कोल्हापुरी. म्हणजे नॉर्मल आपण दुकानामध्ये जातो दोनशे अडीचशे वाले चप्पल घेण्यापेक्षा तुम्ही ही चप्पल घेऊ शकता. म्हणजे काकीने मगाशी आपल्याला फायदे पण सांगितलेत.
वर्ष वर्षभर तर बघायचं काम नाही हिला, वर्षभर म्हणजे दहा रुपये पण खर्च करायची गरज.
काम नाहीये ना. हां, मी जर आपल्या जीन्सवरती किंवा टॉपवरती जर तुम्हाला अंगठी चप्पल घातली तर आपल्याला थोडंसं ऑड वाटतं, पण तुम्ही जर ही अशी सँडल टाईप जर चप्पल घेतली कोल्हापुरीमध्ये तर खूप मस्त आहे बघा.
डबल बेल्ट
म्हणजे तुम्ही रेग्युलर पण यूज करू शकता किंवा काही फंक्शन असेल तेव्हा पण घालू शकता. आणि याची प्राईस काय काकी?
साडीवर पण छान वाटते. साडेपाचशे रुपये.
तर फक्त साडेपाचशे रुपये याची प्राईस आहे. तर यांच्याकडे ना दोन तीन डिझाईन आहे बघा. ही एक डिझाईन आहे, म्हणजे ही पण चप्पल तुम्ही घेऊ शकता रेग्युलर यूज करण्यासाठी. आणि त्यानंतर बघा जर तुम्हाला अशी अंगठेवाली पाहिजे असेल तर ही तर मी सांगेन तुम्ही जर अशी ट्रॅडिशनल लुक करत असाल तर त्याच्यासाठी ही तुम्हाला स खूप छान वाटेल ही चप्पल. आणि ही पण चप्पल जी आहे ती पा साडेपाचशे रुपयाला आहे.
साडे भिंगरीवाल्या, भिंगरीवाल्या,
आणि याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता बघा काकींकडे इथे दोन तीन डिझाईन आहेत. तर तर इथे बघा ही भी ओके.
मस्त एकदम अंगठा आहे, धरायला अंगठा आहे, हा अंगठा आहे.
हम्म
ही भिंगरी सुंदरसा एकदम बेल्ट आहे, थोडीशी हिल आहे याला मस्त एकदम.
हम्म हम्म त्यानंतर ही पण बघू शकता बघा, पूर्ण चामड्याची आहे, म्हणजे तुम्ही एकदम जवळून डिझाईन पहा. त्यानंतर ही बघा, ही थोडीशी वेगळी आहे, म्हणजे इकडच्या प्रत्येकाची ना अंगठ्याची डिझाईन वेगवेगळी आहे आणि प्रत्येक जी तुम्हाला आता दाखवली ती साडेपाचशे रुपयाला आहे. तर ही एक चप्पल आहे बघा, ही एक डिझाईन वेगळी आहे. त्यानंतर इथे पण बघा, तुम्हाला जसं पूर्ण असं पॅकवाली अशी डिझाईन पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. काकींकडे एवढं सारं कलेक्शन आहे वेगवेगळ्या डिझाईनचं. तर तुम्हाला समजा ही चप्पल पाहिजे असेल आणि तरी कदाचित काकींकडे नसेल सुद्धा, कारण की यांच्याकडे ना कंटिन्यू सेल होत असतात. पण हो, त्यांच्यामध्ये ना तुम्हाला नवीन कलेक्शन असं नक्कीच बघायला मिळेल. आता मी जे तुम्हाला दाखवते हे सर्व नवीन कलेक्शन आहे. आता आपण ना यांच्याकडे लहान मुलांसाठी चप्पल पाहूया कोल्हापूरची, कारण का आता लहान मुलांना आहे ना कोल्हापुरी चप्पल खूप आवडते घालायला. तर ही बघा मस्त अशी छोटीशी बघा ऑरेंज कलरमध्ये आहे. त्यानंतर ही तर खूपच छान आहे बघा ना, एकदम सिंपल आहे, गोंडा आहे, मध्ये लाईन दिलेली आणि अंगठा आहे. हे बघा, अ, काय प्राइस आहे काकी याची?
साडेचारशे रुपये.
तर साडेचारशे रुपयाला आहे. म्हणजे ही पण का ऑरेंज कलरमध्ये, म्हणजे कोणतीही घ्या कोल्हापुरी चप्पल लहान मुलांची साडेचारशे रुपयाला आहे.
हो, साडेचारशे.
जर तुम्हाला चामड्याचे बेल्ट पाहिजे असतील तर ते सुद्धा इथे मिळतील. साडेतीनशे रुपयाला बेल्ट आहे. इथे आल्यानंतर कमी जास्तही होईल. आणि हो, तुम्हाला जर दरवाजाच्या बाहेर चप्पल लावायची असेल ना कोल्हापुरी चप्पल, तर त्यासुद्धा यांच्याकडे आहेत बघा, खूप छान आहेत एकदम. आणि मेन म्हणजे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत बघा, बघायला पण खूप छान वाटते. तर आता मी तुम्हाला आहे ना कोल्हापुरी चप्पलमध्ये जेंट्स, लेडीज, लहान मुलांच्या सर्व असं कलेक्शन दाखवलेलं आहे. तर आता आपण यांच्याकडे मोजडी पाहणार आहोत. शेरवानीवरती तुम्हाला जशी मॅचिंग अशी मोजडी पाहिजे असेल ना तर बघा इथे ह्या सर्व अशा लावलेल्या आहेत. नॉर्मली आपण शेरवानी बघितली तर अशा कलरमध्ये असते, तर तरी बघा ही खूप छान आहे अशी. त्यानंतर इथे बघा अशी लाईट कलर म्हणजे गोल्डनमध्ये तुम्हाला पाहिजे असेल किंवा थोडंसं काहीतरी वेगळं पाहिजे असेल, पैठणीमध्येच बघा ही मोजडी आहेत. तर इथे बघा ह्या अशा वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला अशी मोजडी लावलेली आहे आणि ही पण बघा खूप सुंदर आहे. काकींनी आपल्याला साडेपाचशे रुपये प्राईस सांगितलेले, म्हणजे ह्यामधले ना तुम्ही कोणतीही मोजडी घ्या साडेपाचशे रुपयाला आहे आणि इथे आल्यानंतर कमी जास्त पण होतीलच. तर बघा खूप मस्त असं कलेक्शन आहे आणि आता लग्नसराई पण जवळच आलेली आहे, त्यासाठी तुम्ही इथून ह्या घेऊ शकता. लहान मुलांना पण लग्नामध्ये शेरवानी घालायची खूप हौस असते आणि त्यांच्यासाठी जर तुम्हाला मोजडी घ्यायची असेल ना तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. साडेतीनशे रुपयाला आहे. म्हणजे तुम्हाला डायमंडमध्ये गोवीत गोंडा पाहिजे असेल किंवा अशी प्लेनमध्ये पाहिजे असेल तर, तर बघा खूप मस्त आहेत. तर आता आपण काकींकडे अजून एक वेगळं असं कलेक्शन आहे. तर मी मगाशीच विचारलं तर काकींनी मला सांगितलं की ह्याला नागरा बोलतात. नागरा ना?
नागरा बोलतात.
हां, नागरा बोलतात. ही पूर्ण चामड्याची आहे आणि वरतून तुम्ही बघू शकता की असं हे कोटिंग केलेलं आहे व्हाईट कलरमध्ये.
व्हाईट मध्ये, ब्लॅक मध्ये, ब्राऊन मध्ये.
आणि हे बघा ही ब्लॅक कलरमध्ये आहे, म्हणजे बघताना असं वाटतं की ह्या नॉर्मल शूज आहेत, पूर्ण चामड्याचे शूज आहे आणि ही तुम्ही शेरवानीवरती पण तुम्ही हे घालू शकता. तर यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवतो. याच्यामध्ये बघा असे दोन तीन कलर आहेत, व्हाईट कलर आहे, ब्लॅक कलर आहेत आणि याच्यामध्ये बघा ब्लॅक कलरमध्ये असं एकदम शायनिंगमध्ये कलर आहे आणि इथे हा ब्राऊन कलर आहे. असे हे दोन तीन कलर आहेत या शूजमध्ये.
तर हे तुम्हाला जे शूज दाखवले चामड्याचे हे साडेपाचशे रुपयाला आहेत. तर आता मी तुम्हाला काकींकडच्या कोल्हापुरी चपला, मोजडी, त्यानंतर लहान मुलांच्या चपला दाखवल्यात. त्या व्यतिरिक्त यांच्याकडे ना रेग्युलर चपलासुद्धा आहेत. तर इथे बघा हे असे शूज आहेत, स्पोर्ट्स शूज आहेत. त्यानंतर इथे बघा हे अशा सँडल तुम्हाला घ्यायच्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. तर ही एक सँडल बघा खूप मस्त आहे एकदम. तर इथे बघा हे अशा तुम्हाला ऑफिससाठी लागणारे शूज सुद्धा आहेत. तर त्याच्यामध्ये पण बघा हा ब्राऊन कलर, ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला इथे हे शूज मिळतील. आणि तुम्हाला जर हे शूज चामड्यामध्ये बनवून पाहिजे असतील तर तुम्हाला पहिली ऑर्डर द्यावी लागेल. तर दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला हे शूज मिळून जातील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सर्व कलेक्शन दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.